आज गेले 2 दिवसापासून या ठिकाणी महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठान सोलापूर आणि मी ग्रामपंचायत सदस्य शिवपुत्र जोडमोटे हे आमच्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने आमच्या प्रतिष्ठानचे संस्थापक आदरणीय हत्तुरे मामा यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सर्वसामान्य गोरगरिबांना या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या फॉर्मचं मोफत शिबिर या ठिकाणी चालू आहे. आतापर्यंत जवळपास 500 या माता भगिनींचा या ठिकाणी आम्ही फॉर्म भरून घेतलेला आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी 4-5 दिवसापासून आम्ही याची तयारी केलेली आहे आणि याला संपूर्ण सहकार्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय हत्तुरे मामा यांच्याकडून होत आहे. आणि सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना फॉर्म आम्ही मोफत या ठिकाणी फॉर्मचं वाटप केलेलं आहे, कारण बाहेर फॉर्मची किंमत 15-20 रुपये या ठिकाणी घेतलं जात आहे. त्यामुळं लोकांची अडचण होऊ नये म्हणून आम्ही या ठिकाणी स्वतः समोर बसून या ठिकाणी सर्वांचं फॉर्म भरून घेत आहे आणि ऑनलाईन करून त्यांचं योग्य तो त्यांना त्याचा फायदा व्हायला पाहिजे या उद्देशानं हा शिबिर आयोजित करण्यात आलं.